एखादी गोष्ट करायची ठरवली की मी तिचा सांगोपांग अभ्यास करतो. शाळेत असताना मास्तरांनी कुणाला काही प्रश्न म्हणायच्या आत माझं चिमुकलं बोट वर जात असे. माझे मौलिक प्रश्न ऐकून मास्तर दचकायचे. पुढं पुढं मास्तर माझ्या वर गेलेल्या हाताकडे दुर्लक्ष करायला लागले. गणितात तर मला शेकडो शंका होत्या. अ हा मजूर ब मजुरापेक्षा कमी काम करत होता, तर त्याला कॉन्ट्रॅक्टरनं नेमलाच कसा? चढती आणि उतरती भाजणी ह्यात काही भाजत नसताना भाजणी कशी? त्रैराशिक आणि पंचराशिक ह्यात कुठलीही रास नसताना राशिक कसे? ह्या प्रश्नांना मास्तरांच्याकडे उत्तर नसायचं. शिवाजी महाराजांनी शाळकरी वयात गड सर केले असतील. मी मॅट्रिक होईपर्यंत अशा प्रश्नांनी अनेक शिक्षकांना सर करत गेलो होतो. हसणं अर्थात निर्मळ हसणं हे माणसाला देवाने दिलेलं वरदान आहे. हसण्याच्या मागं मात्र सहानुभूती हवी. गमावलं म्हणून रडतो तसं कमावलं म्हणून हसतो म्हणाल तर मात्र ते बेसूर हसणं. सगळ्यात जर कुठलं हसणं उत्तम असेल तर माणूस स्वतःच्या फजितीला स्वतः हसतो आणि ती कथा सांगून लोकांना हसवतो ते हसणं. दुसऱ्याला हसताना कुठेतरी मीपणाला सुख मिळतं, पण स्वतःलाच हसण्यामध्ये माणूस अहंकारी क्षुद्रतेच्या पलीकडे जातो. म्हणून ते हसणं सगळ्यात सुंदर. आणि असल्या या सुंदर पातळीवर हसवता येणं हे मात्र फारच कठीण काम असतं. दुसऱ्याची तारांबळ उडालेली सांगण्याऐवजी स्वतःची कशी उडाली हे सांगणारा माणूस जो हशा पिकवतो ते पीक शुद्ध असतं, सकस असतं.